हा क्रिकेट कोणी
वा आला बघ बहुतेक. उभं कसना मोठा आलाय यो, डायरेक्ट पिलसाच आला याला. काढ काढ काढ, चांगलाच मोठा आलाय, मस्त आला बघ. करतोय बघ यो तर बारकं कारीच नाही, ते माणसाप्रमाणेच करते मोठं. बघ साईज बघ कसली आहे त्याची, कवटाचा तो पण आहे. आला बघ पहिलाच आहे बघ. आणि ते कामच करलाय हे बघ, सगळी मोठी मोठी काढलीस रे. नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण आलो मुरुडला, सोबत राकेश. आता आलो ना आपण रस्ता चालता चालता रस्त्यामध्ये भरपूर लोक बसलीत. तर बरं का लोक बसलीत ते बघायला उतरलो तर ती सगळी बॉटलनं बोईस पकडताना. आता बॉटलनं बोईस पकडणं ही इकडची कॉमन गोष्ट आहे, पण आपल्याकडं भरपूर अजून कमी आहे. तर बघू आपण त्यांची कशी पद्धत आहे. एकदा भरपूर दिवसात दाखवलं आहे, परत आज दाखवते बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. एक वेगळी टेक्निक, fishing टेक्निक तुम्हाला बघायला भेटणार. आणि या सीझनला इकडं भरपूर लागतात, भरपूरच. चला आता तिकडे लोक बसले, तिकडे आपण जाऊ. हे बघ राकेश आता बॉटल तयार करते मस्त. एक अर्धा लिटरची बॉटल कट केली आहे आणि तिला तार लावते वरती. Ninja technique.
तिकडे गर्दी बघ लोक.
तिकडं पूर्ण ती साईड बघताय ना, तिथून पासून तो पूर्ण बट्टा पूर्ण सगळीकडे लोक बसलेत. त्याला आणलाय धागा, तो लांब लचक धागा लावेल रशीला.
दादा
याला बॉटल बनवली मस्त.
बॉटल आपली तयार झाली बघा मस्त
त्याला आता तो धागा लावतोय म्हणजे उडवायला सोपा जाईल.
सोपं होईल.
तर इकडं आतमध्ये आला होता बघा, इथं आतमध्ये भरपूर जण बॉटल फेकतायत. हे बघ
त्याला माहितीच नाही व्हिडिओ चालू आहे ते.
राकेशने केली बॉटल तयार. राकेशला बॉटल बारकी भेटली.
बारीक भेटली. पटकन पीठ तयार करू आपण इकडे.
कसला आणला पीठ? मैदा.
मैदा मैदा आणलाय आपण.
तो बघ आला बघ बोलता, ह्यो मोठा खिलाडी दिसतोय. आला बोलत ज्याला असा बॉटलमध्ये मैदा टाकला, चम्मच ढकलला आणि दगड टाकला त्याच्यात, का आता बुडाला पाहिजे तिकडे म्हणून, आणि फेकली बॉटल. इकडे राकेश पण तयार झालाय बघा.
बघूया. ते भेटता ना.
जास्त वेळ झाला हो, मैदा जात असेल ना सगळा, मग खेचायला लागत असेल ना.
हा क्रिकेट कोणी ठेवला त्या
इथं आतमध्ये कोणतरी आहे. पूर्ण हा पट्टा, सगळ्या पट्ट्याला सगळे बसलेत बॉटल घेऊन.
बघूया आपल्याला काय भेटतंय. बॉटल बारीक आहे पण भेटला तर मजा येईल एकदम भारी. ही आपली पहिली ट्रायल आहे इकडे.
यो बा आला बघ बहुतेक. तो बघ कसना मोठा आलाय. यो डायरेक्ट पिलसाच आला याला. काढ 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 हातान काढ, हातान काढ. बाईने पिलसाच कारलाय डायरेक्ट बघ.
का
चांगलाच मोठा आलाय.
दाखव त्याला, दाखव.
हे बघ जाम मोठा आलाय, भारी आला एकदम रा. नको नको, मस्त आला बघ. कार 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 पटापट चल. हे बघ याला आलाय, दाखव रा. आवाज पण नाही दे बघ, गपचूप करतोय बरं. काय रा, कधी करलीस? करली चार पत्त्याने. हे बघ भरपूर जण आजात.
आपल्याला कधी लागते काय माहिती.
राकेशचे कोणीतरी वाटतं भगत केलाय वाटतं राकेशला कोणतरी. कालपासून लागला नाही.
टाइम नाही झाला, लागतील शंभर टक्के.
टपक कधी आली रे तुला?
एक.
नाही, झोला भरलाय. झाली जेवणाची केली नाही. तुला काल कधी भेटली त्या?
मला भेटली, भरपूर भेटली.
हे याला आलाय आवाज पण नाही दे बघ कसा गपचूप करता. यो बोऱ्या लय यो पोऱ्या आहे. कंच्या भक्ताच्या करशी जाऊन आलास र? पटापट पटापट करतस. दाखव तुम्ही कधी दिलीस?
दाखव दाखव तुम्ही.
या आणि तर पिशवी भरली. टाक तो टाक पिशवीन.
पहिला तो टाक हातात मध्ये, हातात धर.
या आणि तर कामच करलाय. हे ब सगळी मोठी मोठी काढलीस रे. एखाद धंदावाला लाजवशील तू. कशा टपाटप उडतान बाटल्या, टपाटप टाकताना आणि टपाटप गोयठा काढताना. ये साईडला दुष्काळ भरलाय. ये साईडला बरोबर ये तिघे जण बरोबर करतान. हे बघ थोडासा पहिला पाणी घेतला त्यान आणि मस्त पीठ टाकलं आणि कालवला. मैदा कवरच आणलास रे?
हा.
मैदा कवरच आणलास?
पन्नास.
पन्नासचा मैदा, शंभरची तरी बोटा कवली पाहिजे.
तावांत वरती घरी एकाचा फसलाय
आला.
राकेशची बाबा. फायनली राकेशची बुणी झाली कालपासून. जिता आहे का मिलेला आलाय बघ पहिला.
I I I काय
हाय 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 रे हाय, जिता झालाय. झाली बाबा राकेशची बोनी एकदाशी.
गोळी झाली.
अजब टेक्निक आहे ही. म्हणजे विचार करता तुम्ही, बोयटा नॉर्मली असे पकडायला गेला तर लई त्रास होतं, पण ही बाटल्यांशी पोराही फसवतात बोयटांना. निंजा टेक्निक वापरतात आणि त्याच्या कारण आतमध्ये एकदा खिरला का त्याला रिटर्न येता नाही, त्याच्यामुळे तो भेटते बरोबर मैद्यावर बसवतात. उभं आणि यो तर बारकं कारीच नाही, ते माणसाप्रमाणेच करते मोठं. पहिला सुरुवातीला बघला शिव कसला होता, यो पण कसला आलाय कडक एकदम बघ. यो बघ साईज बघ कसली आहे त्याची, कवटाचा तो पण आहे कडक एकदम.
कवटाच आहे.
बोयटावती माणसाप्रमाणे येतात, बारीक माणसाला बारीकच आला. ते बघ पहिलीच बॉटल ना, पहिलीच बॉटलमध्ये बोईस कारला बघ. नाही इथं राकेश इथंच होता हा,
अरे बोलतो ना किती मोठा आहे पण.
आल्याला महत्व आहे. तिकडे राकेशला आला बघ, राकेश दाखव. बघ फायनली राकेशला दुसरा आला. हे बघ बाटल्यांचं काम चालू आहे, मस्त बोट आहे. तर निनाद शेट आलाय स्वतः, Ninad Tandel, pro angler, pro angler Ninad Tandel.
मी तांदूळ
Ninad काल कधी नेलीस?
काल तीस चाळीस होते बोलतो.
आला तू लॉटरीच मारतो सर तू.
चांगली
जे बघ त्याचे टी शर्टच बघ असला आहे चितारा.
मासच आहे, आज जागा पण नाही तिकडे. ती मजा नाही रे,
याची बाटली बोईट आहे बघ.
ती मजा नाही.
माहिती माहितीच नाही.
समजला नाही का काय? असला मोठा बोईट आलता. निनाद, निनादचा चेहरा खुल्ला तर खरं बघ आला बघ,
अरे हो मोठा.
आणि चांगलाच काढलेला आहे.
चांगलाच बघ, आले आले बघ कसला काढला बघ पहिलाच आहे बघ.
पाय काढायला
आहे आहे तो बघ, आहे बघ, आहे बघ, आहे बघ, आहे बघ.
तुझं तसंच आहे. आपला तिसरा असेल ना?
तिसरा तिसरा यो. तर कसं आहे ना, नदीचा पाणी येते असं वरनं, नदीचा पाणी येते, त्याच्यामुळं तिथं बोयटा पण ते नदीच्या पाण्यावर चांगले पाण्यावर येतात, चांगल्या पाण्यावर आहे ना, नितल पाण्यावर येतात.
हा
तो आला बरं राकेशला.
तो बघ आता राकेशने जोर घेतले, पटापट काढायला लागला.
पटापट लागले ना दादा.
हा ती पण जेव्हा पाणी जेव्हा भरायला भरती चालू होते ना, ते भरती चालू झाली ना अजून जास्त बोटा लागतात, कारण ती मग सगळी साईज मोठी लागते. हे आता बोलतं राहिलेली असताना नदीला ती लागतात, पण जेव्हा पाणी भरतं तेव्हा जास्त येतात. उभं आला बोलता असा वर तांब जशी काय तांब आली मोठी, आवरा जोरांवर ते तो बघ
अल्ला फटफट
जेला जेला जेला
वाचला
वाचला. आली राख्यानी पटापट पटापट काढते राख्या. अचानक कणशी काय आला तुला
लागली अचानक आपला लॉट लागला, म्हणजे मासा भेटली पटापट.
लागला लॉट तुला काहीतरी, पटापट काढली. इथं आलं ना आता पाग आहे काढणाऱ्याला, तिथं पण अर्धा पाग मारताना. मंडळी बघितली असेल बॉटलनं बोईस पकडण्याची पद्धती याच साईडला म्हणजे मुरुड साईडला याचा जास्त वापर केला जातो या पद्धतीचा. भरपूर पोरं होती, भरपूर जणांनी थोडी थोडी काढली आणि प्रत्येकाने जेवणाची काढली. साईज पण भारी होती.
मला पण काहीतरी सात आठ भेटले.
त्याने सात आठ काढली, निनादाला त्याने पटापट काढली. ती अशी एक टेक्निक आहे, म्हणजे आयडिया आपल्याकडे भरपूर असतात, फक्त त्याचा वापर करता आला पाहिजे आयडियांचा. कसा काय मैद्याचे मैद्यानं बोईट मस्त. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली शॉर्टकट आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला बाय.